सोशल मीडिया आजच्या जगातला सगळ्यात मोठा अस्त्र बनला आहे लोकांना जोडण्यासाठी आणि आपले व्यवसाय वाढ वाढवण्यासाठी. पण त्या सोशल मीडियाच्या माध्यमातून आज एक अशी केस समोर आलेली आहे ज्यातून एका तरुणीला छळण्यात येत आहे आणि तिला एका गुण एक गुन्हेगार आहे जो तिच्यावर दबाव आणत आहे त्याच्याबरोबर राहण्यासाठी व तिला मारून टाकण्याची धमकी देत आहे. आपण त्या तरुणीशी सविस्तर बातचीत करून तिची करुण कहाणी जाणून घेणार आहोत. ताई, काय प्रकार होता, कशा प्रकारे तुम्हाला छळण्यात आलेला आहे,
सोशल मीडिया थ्रू तो सिद्धांत सुशील रणधीर तो माझ्याशी, त्याने मला मेसेजेस टाकले की मला तुझ्याशी इम्पॉर्टंट काहीतरी बोलायचं आहे ना. त्यानंतर त्याने मला सांगितलं की तुझा फोन हॅक झाला होता, सोशल मीडिया हॅक झाला आहे आणि त्याच्यातले ते फोटोज आहेत ते पोरांकडे व्हायरल झालेले आहेत. तर माझ्या फोनमध्ये पण आहे, मी तुला सगळं फेस टू फेस सांगतो, तू मला भेटायला ये.
कशा प्रकारचे फोटोज होते ते,
ते लाईक स्विमिंग कॉस्ट्युम ते माझ्या फोनमध्ये होते, मी कधी कोणाला फॉरवर्ड केले नव्हते, पण तो मला बोलला की हा हॅक झाला आहे तुझा सोशल मीडिया.
त्याच्यापर्यंत कसे गेले असेल ते फोटो, काय अंदाज?
सोशल मीडियामध्ये माझा कन्फर्मेशन नव्हता मोबाईल नंबर अँड ऑलचा, तर त्याने ते ओपन केलं होतं त्या पोरांनी आणि त्याच्यातले फोटोज काढून घेतले.
तो जो मुलगा आहे काय सिद्धांत, त्याच्यावर ह्यापूर्वी गुन्हे दाखल आहेत म्हणतात, कुठल्या पोलीस स्टेशनला आहे
हो, भारती विद्यापीठमध्येच,
आणि हे जे प्रकार आहे ते कुठल्या कॉलेजमध्ये घडलेला आहे?
सिंहगड कॉलेज.
सिंहगड कॉलेजमध्ये.
हो,
त्यांनी काय आता तो कशा प्रकारे तुम्हाला धमकी देतो,
तो सोशल मीडिया थ्रू धमकी देतोय की केस मागे घे, नाहीतर यावेळेस तीनशे दोन फिक्स करून टाकतो तुझ्यासाठी, केस मागे घेण्यासाठी.
कुठल्या प्रकारची केस आणि कुठल्या पोलीस स्टेशनला दाखल केली आहे तुम्ही?
मी सगळ्यात आधी एकवीस मी जेव्हा त्याच्यासोबत कॉन्टॅक्ट बंद केला, त्याने पोरी पाठवले, पाच पोरी होते जे सिंहगड कॉलेजवरती येऊन माझ्यासोबत मारहाण केली. मी सिंहगड वडगावमध्ये कंप्लेंट फाईल केली होती. तर ॲडव्होकेट सोनाली कचवे ती माझ्या घरी गेली आणि तिने पप्पांना धमकी दिली की केस मागे घ्या, नाहीतर मी माझ्या भावाला बेल देते, त्यानंतर तुम्ही तुमचं फेस करून घ्या, तो काय करणार आणि काय नाही. त्या पाचही पोरींमध्ये दोन पोरी होते, एक निधी टमाटा म्हणून, ती तिच्यावरती पण ऑलरेडी गुन्हा दाखल आहे, तिने कोयता उचललेला आणि ती पण मला धमकी देत होती की तुला यावेळेस मारून टाकणार, तू माझ्या भावाला रडवलंय म्हणून अँड ऑल. मग ते पाचही पोरींची मारहाणांची व्हिडिओ खूप व्हायरल झाली सिंहगड कॉलेजवरती, म्हणून मी गुन्हा दाखल केला सिंहगड वडगावमध्ये, पण त्यांनी काही ॲक्शन घेतली नाही. एकवीस तारखेला त्यांनी फक्त एन सी नोट करून घेतली, काही ॲक्शन घेतलं नाही, सिद्धांतला बोलवलं नाही, त्या पाचही पोरींना बोलवलं नाही, म्हणून मी सव्वीस तारखेला सिंहगड रोड पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट फाईल केली.
तुम तुम्ही किंवा तुमच्या घरच्यांनी पोलिसांना विचारणा केली नाही की ॲक्शन का होत नाही, त्यांच्यावर कारवाई अटक वगैरे का होत नाही?
त्यांना विचारलं पण पोलीसवाले फक्त एवढंच म्हणत होते की त्यांचे फोन लागत नाहीये, फोन उचलत नाहीये, फोन स्विच ऑफ करून ठेवतायत, तेवढंच त्यांनी सांगितलं, अजून काहीच सांगितलं नाही.
आणि ह्या ज्या महिला वकील तुमच्या घरी आल्या त्या म्हणजे तुम्हाला त्यांनी जे म्हटलं की त्याला आम्ही सोडू आणि नंतर तो काय करेल ते, ह्या त्याचे काय ना नात्यातले आहेत का?
हो, त्याची मावशीची मुलगी येते.
मावशीची मुलगी आहे.
हो,
आणि या ज्या पाच मुलींनी तुमच्यावर हल्ला केला हे तुमच्या कॉलेजमधलेच?
ते माझ्या कॉलेजवरचे नव्हते, त्यांना सिद्धांनी सगळी इन्फॉर्मेशन पाठवलेली आणि फोन नंबर पाठवलेला, मी त्यांना ओळखत सुद्धा नव्हते, त्यांचे चेहरे पण आणि नाव पण मला माहीत नव्हतं.
या सिद्धांनी त्यांना इन्फॉर्मेशन पाठवली आणि त्यांना मारण्यासाठी मला पाठवलेलं त्यांनी.
आता तो वारंवार तुम्ही आम्हाला काही पुरावे दिले सोशल मीडियावरचे, त्यात तो डायरेक्टली लिहितोय की मी मर्डर करणार, मी जेंडर पाहणार नाही, की लेडीज आहे जेंट्स आहे मी मारून टाकणार वगैरे वगैरे. तुम्ही हे सगळं पोलिसांना दाखवलं?
हो, मी पोलिसांना पण दाखवलं. पोलीस फक्त एकच म्हणतायत की अरेस्ट करण्यासाठी त्याचा फोन स्विच ऑफ लागतोय, तो ट्रेस होत नाहीये.
त्याच्या घरच्यांकडे चौकशी वगैरे पोलिसांची?
अ, एकदाच फक्त त्याच्या घरच्यांनी जेव्हा एफ आय आर नोट केली तेव्हाच त्यांना बोलवलं, त्यानंतर काही ॲक्शन घेतलं नाही त्याच्यावरती. आणि एकदाच पंचनामा केला त्याच्या घरी जाऊन. त्यानंतर वीस दिवस झालेत, काही त्यांना बोलून घेतलं नाही आहे आणि काहीच कार कारवाई करत नाही आहे.
अच्छा, समाज माध्यमातून आता तुम्ही काय मागणी करताय?
की लवकर लवकर त्याला अरेस्ट व्हावी, कारण की रिसेंटलीपर्यंत तो सोशल मीडियावरती धमकी टाकतोय की मारून टाकेल, त्यानंतर केस फाईल करा अँड ऑल. लवकर त्याला अरेस्ट व्हावी आणि त्याची पुढची कार कारवाई व्हावी, नाहीतर मला काही झाल्यानंतर काही ॲक्शन घेणार आहेत का पोलीसवाले?
स्वारगेटचं बलात्कार प्रकरण ताजे असतानाच पुण्यात अजून एक अशीच घटना घडत आहे. हिला ह्या पीडित तरुणीला मारून टाकण्यापर्यंत, धमकी देण्यापर्यंत आरोपीची मजल जात आहे, तरी तो पोलिसांना काही सापडत नाही. ही तरुणी आता मागणी करत आहे की मी मला मारून टाकण्या टाकल्यानंतर पोलीस कारवाई करणार का? या सगळ्या प्रकरणात पुढं काय होतं हे बघायचं राहणार आहे. आपला आवाज न्यूजसाठी मी शेख जोहेब, पुणे.